नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज कुठलीच रेसिपी न दाखवता आज दिवाळीचा छानसा ब्लॉग मी शेअर करणार आहे आणि आम्ही दिवाळी कशी साजरी केली याचा व्हिडिओ आज मी घेऊन आले आहे. तर दिवाळी म्हटलं की साफसफाई आलीच. तर अगदी छोट्या छोट्या कामांपासून कामांमध्ये जर तुम्ही मुलांना इन्व्हॉल्व करून घेतलं तर अगदी टी व्ही मोबाईलपासून तर मुलं दूरच राहतात, पण ह्या वेगवेगळ्या क्रिएटिव्ह गोष्टी त्या करतात. तर अगदी छोटंसं हे जे डेकोरेशनचं काम आहे ते पलशनी केलेलं आहे. तर हे बघू शकतात, हे सगळ्यांना गिफ्ट्स असे केलेले आहेत की ड्रायफ्रूट्स आपण फराळासोबत हे जर ड्रायफ्रूट्स आपण हे केलं तर एक सोपा असा ऑप्शन आहे. आणि प्रत्येक वेळी लाडू चिवडा हे करण्यापेक्षा हे पण लाडू चिवडा पण सोबत दिला आणि ड्रायफ्रूट्स पण हे दिले. तर अशा छान लाल कलरच्या बॅग्स, म्हणजे छान दिवाळीचा माहोल तयार व्हावा म्हणून ह्या छान लाल बॅग्स आणलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, हे ड्रायफ्रूट्स दिल्यानं हे हेल्दी पण आहे म्हणून हा ड्रायफ्रूटचा ऑप्शन अतिशय आम्हाला छान वाटला सगळ्यांना देण्यासाठी. आणि इथे लाडू आणि थोडासा चिवडा, कारण जास्त क्वांटिटीमध्ये एवढं सगळे फराळाचे प्रकार बनवणं थोडं अवघड होतं. तर अशा प्रकारचे हे सुंदर असे गिफ्ट्स तयार केलेले आहेत. तर साफसफाई, गिफ्टिंग झालं, आता फराळ. तर हा सगळा फराळ मी घरीच बनवलेला आहे. तर जास्त क्वांटिटीमध्ये फक्त लाडू आणि चिवडा बनवलेला आहे. अजून घराचं डेकोरेशन हसत खेळत अगदी मजा करत हे डेकोरेशन चालू होतं. आणि अगदी मी म्हटलं ना मगाशीच की लहान मुलांना जर ह्या छोट्या कामामध्ये इन्व्हॉल्व करून घेतलं तर मुलांना खूप आनंद होतो. तर लास्टला बघू शकता असं हे छान लक्ष्मीपूजनाचा हा दिवस आहे आणि घर छान डेकोरेशन झालेलं आहे. सरळ साध्या सोप्या पद्धतीने हे डेकोरेशन केलेलं आहे, फार काही याचा घाट घातलेला नाही आणि सोप्या पद्धतीने हे डेकोरेशन करून लोकांना इन्व्हाइट केलेलं आहे. तर खूप छान वाटत होतं त्या दिवशी, अगदी प्रसन्न मंगलमय वातावरण तयार झालं होतं. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर सगळे छान डिनरला आले आणि खूप छान आम्ही मजा केली. तर फोटो सेशन तर आलंच, अगदी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सगळ्यांनी फोटो काढले आणि आम्ही शेवटी फटाके उडवायला वरती टेरेसवर गेलो. तर बघू शकता गच्चीवरून किती सुंदर असा हा व्ह्यू दिसतोय तो. अगदी पाचव्या मजल्यावरून हा सगळा पूर्ण व्ह्यू दिसतो. खूप सुंदर असं वाट वाटत होतं, छान दिवाळी वाटत होती अगदी. आणि बघू शकता हे फटाके, तर हे फटाके फोडताना खूप मजा आली. अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद इथल्याही तिथल्याही मुलांनी घेतला. खूप एन्जॉय करत होते सगळेजण, अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत.
तर अशा पद्धतीने फटाक्यांचे आवाज होत होते, तसं तसं खूप मजा येत होती. आणि फटाके वा उडवल्यानंतर छान हे गार्डनमध्ये फोटो सेशन वगैरे झाल्यानंतर तर बघू शकता एक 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 असा हा फोटो, प्रत्येक फॅमिलीचे फोटो ह्या समोर छान टी व्ही समोर घेतले होते आणि खूप छान वाटत होतं. सगळ्यांना फराळ अशा पद्धतीने सर्व केला. तर दुसऱ्या एका फ्रेंडकडे इन्व्हाइट केलं होतं दुसऱ्या दिवशी, तर तिने हे डेकोरेशन खूप छान केलं होतं. प्रत्येक गोष्ट अगदी कलाकुसर पद्धतीने हाताने बनवलेली होती. त्याचा काही आनंद वेगळाच असतो. काही गोष्टी रेडीमेड, काही गोष्टी हाताने बनवून, ही एक कलाच असते. तर ज्याला जसं जमेल तसं डेकोरेशन पाहण्याची उत्सुकता तर आम्हाला सगळ्यांना होती. तर तशा पद्धतीचं डेकोरेशन किती सुंदर पद्धतीनं केलं होतं. तर अगदी लहान मुलांनीसुद्धा ह्याच्यामध्ये भाग घेतला होता. तिच्या मुलीने हे सगळं डेकोरेशन केलं होतं, तीही पलसच्याच क्लासमध्ये आहे. तर मुलांना खूप कौतुक असतं की कोणीतरी आपल्याकडे, हे मैत्रिणीकडलं छान गेट टुगेदर होतं आमचं. तर छान रजतही हेल्प करत होता, मजा येत होती. आणि हा पाडव्याचा दिवस, पाडव्याच्या दिवशी पण ऑक्शन वगैरे झाल्यानंतर छान फोटो सेशन, गोडधोड तर काय नेहमीच असतंच घरात. तर अशा पद्धतीने हा पाडव्याचा दिवस अगदी हसून खेळून छान एन्जॉय करत, फटाके उडवत छान आम्ही सेलिब्रेशन केलं आहे. आता आहे भाऊबीजेचा दिवस. तर आमचा दहा जणांचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये अतिशय धमाल येते. तर प्रत्येक फॅमिली अगदी छान अगत्याने स्वागत करते आणि खूप छान वाटतं एकत्र एका घरामध्ये. हा जो भाऊबीजेचा कार्यक्रम आहे तो बघू शकता किती सारे भाऊ इथे ब बसलेले आहेत. तर तिघी तिघी दोघी दोघी अशा मिळून ऑक्शन करत होते. पहिल्या दोघींनी केलं, परत ह्या दोघी करतायत. तर अशा पद्धतीने सगळेजण सांगत होते की कसं करायचं काय. परत मुलांचं फोटो सेशन झालं. मुलांचं झालं की एक एक बहीणमध्ये येऊन उभा राहत होते आणि फोटो सेशन चालू होतं. खूप धमाल येत होती, एकमेकांना जोक्स चालू होते, मुलांनाही मजा वाटत होती. जेव्हा अशा पद्धतीने आपण गेट टुगेदर करतो त्यावेळेस कसे आपले सणवार असतात, त्यामागची इतिहास काय, हे सगळं मुलांना कळतं आणि खूप आनंद वाटतो. रोजच्या रुटीनपेक्षा काहीतरी वेगळं. मुलांचं सगळं झालं तर आता ह्या सगळ्या लेडीज आम्ही ऑप्शन करत आहोत आमच्या पूर्ण ह्या दहा जणांना आणि खूप छान वाटत होतं. प्रत्येकाचं फोटो सेशन, प्रत्येकाचं ऑप्शन, जवळपास हा दोन तासांचा कार्यक्रम आमचा चालू होता. खूप मजा येत होती. कोणी कोणी मध्ये मध्ये काय काय जोक्स मारत होतं आणि खूप छान वाटत होतं. तर एकत्र सणवार केले की नक्कीच त्याचा आनंद द्विगुणित होतो. आता हा भावांनी बहिणींना दिलेले हे छान गिफ्ट्स आहेत. तर खूप मजा येत होती, खूप हसून खेळून सगळेजण दहा जण त्याला हात लावून गिफ्ट्स देत होते, मजा येत होती. आणि अशा पद्धतीने प्रत्येकाचं फोटो सेशन इथे होत होतं. कशी पोज हवी आहे, काय हवी आहे, तर मी माझा फोटो काढून घेतलेला आहे आणि मला खूप मजा येत होती. त्याच्यामुळे प्रत्येकजण आपला आपला फोटो असा अशा पद्धतीनं काढत होता, गिफ्ट दिलेला.
तर अशा पद्धतीने खूप सुंदर अशी भाऊबीज आमची झालेली आहे आणि अतिशय आयुष्यातला एक महत्त्वाचा क्षण म्हणतो तर खूप छान वाटत होतं, सण वाटत होता, अगदी कुण्या कुठल्या तरी समारंभाला आलो आहोत असं वाटत होतं. औक्षणाचा कार्यक्रम झाला. पहिले मुलांची पंगत बसवली. मुलांना मोठ्यांसाठी मिसळपाव बनवला होता, पण मुलांना मिसळपाव थोडा स्पायसी होईल म्हणून इथे नूडल्स, फ्राईड राईस आणि मंचुरियन मागवले होते. पण त्यात काही काही मुलांना मिसळ हवी होती तर त्यांनाही सर्व केलेली आहे. आणि खूप छान मुलं अगदी गप्पा गोष्टी धमाल कशी छान पंगत अशी बसलेली आहे. तर आपण बघू शकता या पंक्तीचा आनंदही छान मुले घेत होती. तर खूप सुंदर वाटत होता. आता इकडल्या हॉलमध्ये सगळे जेंट्स इथे छान मिसळपाव घेत होते. तर अतिशय सुंदर अशी ह्या फ्रेंड्सने आमच्या मिसळ बनवलेली आहे. खूप छान तर्री आली होती. खूप आधीपासून प्रिपरेशन असतं ह्या गोष्टीसाठी, मसाला तयार करणं. खूप छान अगदी सुंदर असा मसाला तयार केलेला आहे. तो कसा कसा बनवला हेही मी माझ्या फ्रेंड्सला विचारले. खूप मेहनत होती त्यामागची, घर स्वच्छ करणे, रेडी करणे सगळ्या गोष्टी. आणि हा मसाला ताक बनवलेला आहे. तर छान हे मसाला ताक रेडी झालेला आहे आणि सगळ्यांना मसाला ताक दिलेला आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता. सद नंतर लास्टला आमची लेडीजची पंगत बसलेली आहे, ती जवळपास एक दीड तास चालली, गप्पा मारत मारत अशा पद्धतीने ही आमची पंगत झालेली आहे. आणि पंग आमचं जेवण झाल्यानंतर परत एकदा फोटो सेशन. तर प्रत्येक कपलने पुढे जाऊन अगदी छान पोज देत, कोणी मुले आपली मध्ये घेत होतं तर कुण कुठली मुले बाहेर खेळायला गेली होती. खूप सुंदर असं वातावरण होतं. जवळपास हा कार्यक्रम अकरा वाजेपर्यंत चालू होता आणि छान मजा येत होती. ग्रुप फोटो झाला एक, काही मुले आपली आपली पोज देत होती. छान अशी मी पण माझा फोटो काढून घेतला. आणि लास्टला म्हणजे अतिशय हसण्याचा कार्यक्रम, म्हणजे सगळ्या मैत्रिणींनी मला खूप सुंदर सुंदर असे गिफ्ट्स दिले. इतके गिफ्ट्स दिले की म्हणजे खूप हसून हसून आमच्या पोटात दुखत होतं. प्रत्येकजणी त्याच्या त्याच्या पद्धतीने छान गिफ्ट्स आणले होते. तर शेवटी मी एक साईडला बॅग ठेवली आणि त्याच्यामध्ये सगळे गिफ्ट्स जमा करत होते आणि सगळ्या मैत्रिणी खूप हसत होत्या. इतकं छान वाटत होतं ना, काहीतरी वेगळं, खूप मजा येत होती. आणि अशा पद्धतीने हे जे सगळे गिफ्ट्स आहेत तर ते एका ठिकाणी मी जमा करत आहेत. एक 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 जण येऊन मला गिफ्ट्स देत होत्या आणि मजा येत होती. तर बघू शकता याच्यामध्ये फराळ आणि त्याच्यासोबत छान गिफ्ट्स आहे. आणि शेवटी माझ्या एका मैत्रिणीने एक मला मोठी पिशवी आणून दिली की तू सगळं याच्यामध्ये टाक म्हणून. अतिशय धमाल आली. खूप छान क्षण असतात ॲक्च्युली हे आयुष्यात आणि खूप मजा येत होती, हसणं, खेळणं आणि धमाल. तर अशा पद्धतीने खूप मजा आली भाऊबीजेच्या दिवशी. आणि आम्ही एका फ्रेंडकडे गेलो होतो, तिने अतिशय उत्कृष्ट असं डेकोरेशन केलं होतं. तर तिथे मी जाऊन फोटो सेशन केलं. फोटो हा तर माझ्या आवडीचाच विषय आहे. आणि दुसऱ्या दिवशी एका फ्रेंडकडे परत एकदा दिवाळी पार्टी होते, तर तिने बनवलेलं असं छान अशा पद्धतीने सगळं जेवण घरीच बनवलं होतं.
तर इथे बघू शकता अशा पद्धतीने हे डिनरचं प्लॅन तिने केलं होतं आणि हा मूगडाळीचा हलवा अतिशय सुंदर असा झाला होता. याचा व्हिडिओ मी खूप कमीच घेतला गेला आणि छान आम्ही ह्या पण पार्टीला खूप धमाल केली. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.